Chhagan Bhujbal आंना का मंत्री केलं नाही? Chhagan Bhujbal आंना का मंत्री पद मिळालं नाही? Chhagan Bhujbal आंना का डावललं? आता काही जण गळा काढतील, 100% गळा काढणार की बघा ओबीसीवर कसा अन्याय केला, ओबीसीच्या एवढ्या नेत्याला, एवढ्या मोठ्या नेत्याला मंत्रिपदापासून डावललं. एकच पर्व आणि ओबीसी सर्व अशी चर्चा होईल. महाराष्ट्रात मराठी माणसं मंत्री होण्याच्या लायक नाहीत का? या मंत्रिमंडळामध्ये मी 3-4 नावं, लोढा असतील किंवा ते काय रावल असतील, अजून एक दोन नावं आहेत जी अमराठी आहेत. निवडून यायच्या अगोदर आमदार फिक्स आहे म्हणून यायचे, तसे आमदार झाले आता मंत्री फिक्स आहे म्हणून यायचं. त्या सगळ्यांना डावललंय. दिलीप वळसे पाटलांसारखा शरद पवारांना सोडून गेलेला माणूस अजितदादांच्या विश्वासावर त्यांच्याकडे गेला. दिलीप वळसे पाटील साहेब राज्याचे गृहमंत्री राहिलेले आहेत. तर ईडीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करायचे, तुम्ही आता आंघोळ करून बसा, कारण ज्या ईडीच्या नोटिसा सरनाईक साहेबांच्या, प्रताप सरनाईक साहेबांच्या घरापर्यंत म्हणजे ठाकरे सत्तेमध्ये असताना गेल्या होत्या आणि प्रचंड त्या सगळ्या प्रकरणातून सरनाईक साहेब गेलेले असताना सरनाईक साहेबांनाच आता शिंदे साहेबांनी थेट मंत्री करून टाकलेला आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आज सगळ्या मंत्री महोदयांनी आपल्या भारतीय राज्यघटनेची, संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानालाच प्रमाण मानून मंत्रिपदाची मतदारसंघापासून महाराष्ट्रापर्यंत जबाबदारी त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे. महाराष्ट्रात आता यापुढं कुठलाही आमदार आणि मंत्री जातीयवादी किंवा धार्मिक विद्वेष निर्माण करणार किंवा तसं वक्तव्य करणार किंवा कुणाचाही जात धर्म न पाहता कुणाविषयीही ममत्व किंवा द्वेष भावना न ठेवता कुणाच्याही विषयी आकस न बाळगता महाराष्ट्रामध्ये काम करण्याची शपथ राज्याच्या सगळ्या नवनिर्वाचित 39 आज मंत्र्यांनी शपथ घेतली आणि त्याच्यामध्ये 20-22 भाजपचे आमदार असतील आणि 10-10 या दोन पक्षाचे, अर्थात अजित पवार गटाचे आणि शिंदे गटाचे 10-10 त्याच्यात आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. 6 त्यातीलच 6 आमदारांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यातलं एक राज्यमंत्रीपद पुण्याला आमच्या शेजारच्याच पर्वती मतदारसंघाला मिळालं आणि बाकीचे सगळे महाराष्ट्रासाठी आहेत. पलीकडे कोथरूडला सुद्धा कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे, इंदापूरला कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे आणि चौथं राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सुद्धा इकडे बारामती विधानसभा मतदारसंघाला दादांच्या रूपाने मिळालेलं आहे. महाराष्ट्रात एका जिल्ह्यामध्ये 4 मंत्रीपद असणारा एकमेव जिल्हा तो म्हणजे पुणे आहे. त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो काही महाराष्ट्रात निर्माण होईल किंवा निर्माण केला जाईल तो कदाचित संविधानाची शपथ घेतल्यामुळं या लोकांकडून चांगल्या कामाची अपेक्षा करायला हरकत नाही. सर्व नवनिर्वाचित मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, मान्य उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि आताचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री असतील, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं आणि संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून मी सर्वांचं, सगळ्या मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. साहेब, तुम्ही आता भारतीय राज्यघटनेची शपथ घेतलेली आहे, आता कुणाविषयी द्वेष मत्सर बाळगू नका आणि लक्षात ठेवा सगळ्या मंत्री महोदयांनो, दिलीप वळसे पाटलांना वगळून, Chhagan Bhujbal साहेबांना वगळून, मग इकडं तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांना सुद्धा वगळून ज्यांना ज्यांना आता मंत्रिपदाचं त्या ठिकाणी गिफ्ट मिळालेलं आहे त्याचा तुम्ही योग्य वापर करा. भुजबळ साहेबांचं काम संपलं, भुजबळ साहेबांना मंत्री पद दिलेलं नाही. वळसे पाटलांचं काम संपलं, वळसे पाटलांना मंत्रीपद मिळालेलं नाही. आता महाराष्ट्रामध्ये नवीन लोकांना संधी दिली आणि काही जुन्या लोकांना सुद्धा रिपीट केलंय. ज्यांचं काम संपलेलं आहे कदाचित त्यांना बाजूला ठेवलं असेल किंवा कदाचित त्यांच्याकडे दुसरी काहीतरी पक्ष जबाबदारी देईल, त्यांचा त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. पण हेही संविधानाची शपथ घेऊनच सत्तेवर होते आणि ते सुद्धा संविधानाची शपथ घेऊनच सत्तेवर होते. पण मंत्री झाल्यानंतर प्रत्येक जण पक्षात, जाती, धर्मात लगेच त्या ठिकाणी प्रवेश करतो आणि मूळ महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक म्हणून, आम्ही भारतीय म्हणून कोणीही काम करत नाही, हे तितकंच खरं आहे. पण जे झालंय ते जाऊ द्या, पण ज्यांच्या हातात आता महाराष्ट्राची सूत्र आहेत त्या सर्व मायबाप सरकारला मी तमाम महाराष्ट्रातल्या 12-13 कोटी मतदारांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. मित्रांनो, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यावर चर्चा करायची आहे, दोन गोष्टी वाईट आहेत त्याच्यावर मला आपल्या समोर माझे विचार मांडायचे आहेत.
दोन गोष्टी जरा चांगल्या चर्चा करू. एक तर संविधानावर शपथ घेतली आता मंत्र्यांनो, आणि खास करून एका जिल्ह्यामध्ये बीड सारख्या शहरामध्ये एकाच घरातल्या बहीण भावांना दोघांनाही मंत्रीपद मिळालंय. दोघंही कॅबिनेट मंत्रीच होतील. वेगळ्या वेगळ्या पक्षाचे जरी असले तरी एकाच सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून बसतील. एकाच पुनर्वसन झालंय तर दुसऱ्याला कितीही त्यांनी बीडमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची दहशत केलेली असली तरी त्यांच्या नेतृत्वाने मात्र त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. त्यांची दहशत मी आणि उभ्या महाराष्ट्राने टीव्हीवर पाहिलेली आहे. ती दहशत एक नंबरची अशी आहे. मतदानाच्या वेळेस बघितलं मी आत्ताच बीडमधल्या आणि खास करून परळीच्या, खास करून आता ज्या दोघांनीही मंत्रिपदाची बीडच्या शपथ घेतली त्यांच्याशी चर्चा केली. म्हणलं आता निवडून आले आणि मंत्री सुद्धा झाले. ते म्हणले झालेच कसे, आम्हाला प्रश्न पडलाय, कारण एवढे प्रकरण चर्चा केली जाती तरीही नेतृत्व त्यांच्यावर विश्वास ठेवतं म्हणजे ते किती कामाचे आहेत याचा एक विचार होतो. आणि दुसरा विचार की ज्या गंभीर गुन्ह्यामध्ये मंत्री महोदयांचे सहकारी आणि त्यांच्या आसपासची सगळी टीम जर एका गंभीर आरोपाखाली खंडणी, अपहरण आणि नंतर काय आता तर गावातली आणि तिकडची लोक मसाजोगची म्हणतायत, खून सुद्धा केला गेलेला आहे. लोकांचं असं म्हणणं असताना सुद्धा जर क्रीम पोस्ट मंत्री जर पद मिळणार असेल, खाते वाटप आता संध्याकाळी होईल किंवा उद्यापर्यंत कोण कुठल्या खात्याचा मंत्री आहे हे सुद्धा कळेल. त्यांनी सुद्धा संविधानाची शपथ घेतली बीड मधल्या दोन्हीही बहीण भावांनी. खर तर मोठ्या नेत्यांचा वारसा ताईला पण आहे आणि दादाला पण आहे. आता ते संविधानाची शपथ घेतल्यानंतर जाती धर्मातल्या दरी कमी करतील अशी अपेक्षा आहे, संविधानानं वागतील अशी अपेक्षा आहे. मी शब्द बोलतोय, मला सुद्धा विश्वास बसत नाही की हे खरंच संविधानाने या महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून काम करतील का. कारण तुम्ही मतदानाच्या वेळेची व्हिडिओ बघितली असेल, मी मागाशी मित्राला सुद्धा चर्चा केली, ते असं म्हणाले इथं मतदान होत नाही, इथं मत फक्त बटन दाबलं जातं, इथं इतर पक्षाच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला किंवा जर आमदार असेल तर आमदाराला त्याच्या सुरक्षा रक्षकाला सुद्धा एंट्री मिळत नाही. जर विरोधी पक्षाचे प्रचारक किंवा वक्ते प्रवक्ते किंवा जे कोणी कार्यकर्ते आले असतील, साधे हँडविल वाटणारे आले असतील, 100% मारहाण केली जाते आणि हुसकावून लावलं जातं. इतकी दहशत आहे, इतकी दहशत आहे. आज गोपनीयतेची शपथ घेतली, त्या गोपीनाथांना काय वाटत असेल आणि ह्या गोपनीयतेची शपथ घेऊन आता महाराष्ट्राला काय वाटेल याचा सुद्धा विचार महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. तरी सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा, कारण मला विश्वास आहे प्रत्येक जण जबाबदारी पडल्यानंतर त्या ठिकाणी चांगलं वागत असतं. एक उदाहरण सांगतो, एखादं गावातलं पोरग फार टुकार असतं, तो रोज काहीतरी भांडणं कटकटी त्याच्या मग रोजचा राष्ट्रीय कार्यक्रम झालेला असतो. आई वडील सुद्धा वैतागलेले असतात. मग आई वडील एके दिवशी काय करतात, निर्णय घेतात किंवा जाणकार लोक सांगतात, अहो तुमचा बबल्या रोज त्या ठिकाणी त्रास देतोय, रोज आगाव काम करतोय, ह्याला मार त्याला मार त्याला चिमटे काढ, तुमचा बबल्या आता वयात आलेला आहे, एक काम करा, त्याच्यावर जबाबदारी टाका, लग्न करून टाका, लग्न केल्यानंतर तरी सुधरल, दोनाचे चार झाल्यानंतर तरी सुधरल, असं म्हणून एकाने सांगितलं, दोघांनी सांगितलं, चार जणांनी सांगितलं. आई वडिलांना वाटतं खरंच आपला बबल्या सुधरल, बबल्याचं लग्न करून दिलं जातं. बबल्या सुधरतो की नाही माहित नाही, परंतु जी आलेली घरातली लक्ष्मी आलेली असते तिला मात्र तो रोज बाहेर छळल्यासारखं तिला छळतो. आणि नंतर काय होतं, काही काही बबल्या सुधरतात आणि काही काही बबले स्वतःच्याच त्या ठिकाणी हुकुमशाहीनं सगळ्यांना नाचवतात. माझा प्रश्न त्या बबल्यापेक्षा पुढच्या लोकांना आहे की मित्रांनो, जर आता मंत्रिपदाची लॉटरी लागलेली असताना मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर तरी जातीय विद्वेष कमी होईल, जातीय द्वेष कमी होईल. आज परभणीत जी घटना घडली इतकी भयानक आहे, संविधानाच्या शिल्पाचाच अवमान केला जातो. ज्या संविधानाने तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, कुठल्याही गावखेडातले, शहरातले किंवा देशातले, मी तर राज्यातले म्हणतच नाही, देशातले असू द्या, तुम्हाला सन्मानानं जगण्याची हिंमत, ताकद आणि एक ओळख ज्या भारतीय राज्यघटनेने दिली, त्या भारतीय संविधानाचा अवमान आपल्या भारतात होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मराठवाड्यात होतोय, आपल्या परभणीत होतोय. आणि एवढा परभणीत झालेला अवमान जर एखाद्या कार्यकर्ता सन्मानासाठी रस्त्यावर उतरला असेल आणि त्याचा जीव घेऊन जर तिथली व्यवस्था त्या ठिकाणी मोर्चे काढत असतील तर हे अत्यंत विचार करायला लावणारी हृदयद्रावक घटना आहे. याचा सुद्धा या मंत्री महोदयांपासून सगळ्यांनी विचार केला पाहिजे, कारण एक राज्यमंत्री अशा आहेत आता त्याच जिल्ह्यातून परभणीतूनच या राज्याचं सुद्धा प्रतिनिधित्व करणार आहेत. सगळे सारखे त्यांनी ठेवावेत एवढीच माफक अपेक्षा. माझा दुसरा मुद्दा जो इकडचा होता पॉझिटिव्ह, तो म्हणजे बऱ्याच आमदारांना संधी मिळालेली नाही. बऱ्याच आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी तर लागलेली नाहीच, उलट ते मागच्या वेळेस मंत्री होते, आता त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. माझा हा मुद्दा इकडचा नाहीये, इकडच्या दोन मधला आहे, पण ह्याच्यातला अर्धा मुद्दा असा आहे की त्यांचे जे चेले चपाटे अंधभक्त ज्या लोकांना निष्क्रिय असल्यामुळं, माझ्याकडे दुसरा शब्द नाही, जर माझ्या डिक्शनरीत कुणाला भर पाडायचा असेल त्यांनी मला शब्द सुचवावा की आमदारांना, जे विद्यमान आमदार आहे, मागच्या वेळेस पण होतं ना, आता निवडून आले, ते मागच्या वेळेस मंत्री होते पण आता त्यांना संधी दिलेली नाही, का दिलेली नाही? तर माझ्याकडं असं उत्तर आहे की ते निष्क्रिय आमदार होते, त्यांचा स्ट्राईक रेट चांगला नव्हता, त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी फक्त भावनिक करून दिशाभूल केलेली आहे आणि नेत्यांच्या जीवावर स्वतःचं दुकान लावलेलं आहे आणि त्यांच्याकडे प्रचंड पैसा असल्यामुळं ते कुणालाही विकत घेऊ शकतात, म्हणून त्यांचं कुणीही वाकडं केलेलं नाही. पण नेत्यांनी मात्र यांना मंत्रिपदाची संधी दिलेली नाही. आता हा मुद्दा इकडं मी चर्चा करणार आहे, पण त्यांचे जे चेलेचपाटे अंधभक्त आहेत ते सध्या ट्रोल पक्ष नेतृत्वावर, सरकार आलंय म्हणून आम्ही एवढं काम केलंय आणि मग आमच्या नेत्याला का त्या ठिकाणी म्हणजे मंत्रीपद दिलं नाही. एखादा शेतकरी असतो आणि एखाद्या शेतकऱ्याला एखादं पीक नाही आलं म्हणून शेतकरी शेती कसायचं सोडत नाही, तर तो जोमाने अजून शेतावर त्या ठिकाणी काम करण्यासाठी, कष्ट करण्यासाठी लागतो. तसंच ज्या आमदारांनी त्यांना मंत्रीपद मिळालेलं नाही त्यांनी खचून न जाता आमदार असतानाच चांगलं काम करावं, जेणेकरून भविष्यात मंत्री केलं जाईल, अशी भाबडी अपेक्षा त्यांच्या अंधभक्तांनी बाळगावी किंवा ते जे ट्रोलर्स आहेत, कारण मला त्यांचं फार दुःख सहन होत नाही. मी म्हणतो तुम्ही आमदार तर आहात, तुम्हाला मंत्री किंवा काय केलं असेल नसेल, तुम्ही सत्तेत तरी आहात, तुम्ही माजी मंत्री म्हणून का असेना मंत्रालय फिरवलं तर महाराष्ट्र फिरू शकतो, महाराष्ट्र हादरू शकतो. तुमची किती ताकद आहे ते दाखवण्याचं काम तुम्ही मंत्री असताना केलं नाही, आता काय दिवे लावणार आहेत? शेवटी तुमच्या नेतृत्वाने तुमचा विश्वास ठेवलेला नाही, कार्यकर्त्यांनी सुद्धा नेत्याचा ठेवला नाही, म्हणून तुमच्या नेत्याला मंत्रीपद मिळालं नाही. हेही तितकंच गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. ह्या झाल्या महाराष्ट्रातल्या पॉझिटिव्ह चर्चा. भले जरी तुम्हाला दुसरी अंधभक्तांच्या निगेटिव्ह सध्या जे पोस्ट व्हायरल होत आहेत त्याच्याबद्दल बोलतोय. दुसऱ्या बाजूला शपथ घेतली, कामाला लागले, माझा दुसरा निगेटिव्ह मधला पहिला मुद्दा आहे, छगन भुजबळांना का मंत्री केलं नाही, छगन भुजबळांना का मंत्री पद मिळालं नाही, छगन भुजबळांना का डावललं? आता काही जण गळा काढतील, 100% गळा काढणार की बघा ओबीसीवर कसा अन्याय केला, ओबीसीच्या एवढ्या नेत्याला, एवढ्या मोठ्या नेत्याला मंत्रीपदापासून डावललं.
एकच पर्व आणि ओबीसी सर्व अशी चर्चा होईल. मी स्वतः ओबीसी आणि इथला शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर जो कुणबी आहे, जो नाळ इथल्या शेतकऱ्याशी आहे, त्या शेतकऱ्याची आपण पोरं आहोत. आता मला असं म्हणायचंय की एखाद्याला मंत्रीपद नाही मिळालं मग ते उपाशी मारणार आहेत का? आता त्यांचं घर चालणार नाही का? अरे ते आमदार आहेत, म्हणजे कित्येक वर्ष आमदार आहेत, त्यांच्याकडे मंत्रीपद सतत असतं. आणि सध्याची मंत्रीपद ही अडीच अडीच वर्षाची टॅगला बांधून त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहेत. अडीच वर्षानंतर त्यांचा टॅग काढून परत तुमच्या गळ्यात बांधला जाईल. हेही तितकं जरी खरं असलं, भुजबळांना का डावललं गेलं? असे काही आमदार होते मागच्या 4-5 दिवसापूर्वी, निकाल लागल्यापासून 8-15 दिवसामध्ये बऱ्याच जणांची नावं म्हणजे इच्छुक आमदार म्हणून आपल्या म्हणजे मंत्री म्हणून, जसं निवडून यायच्या अगोदर आमदार फिक्स आहे म्हणून यायचे, तसे आमदार झाल्यावर आता मंत्री फिक्स आहे म्हणून यायचं. त्या सगळ्यांना डावललंय. दिलीप वळसे पाटलांसारखा शरद पवारांना सोडून गेलेला माणूस अजितदादांच्या विश्वासावर त्यांच्याकडे गेला. दिलीप वळसे पाटील साहेब राज्याचे गृहमंत्री राहिलेले आहेत. नंतर सरकार बदललं, दुसऱ्यांना केलं, काय झालं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण मला हे म्हणायचंय, त्यांना गृहमंत्रीपद असताना सुद्धा आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये इतकं सरकारला, युती सरकारला, तिन्ही पक्षाला पाशवी बहुमत मिळालेलं आणि आमदार निवडून आलेले असताना दिलीप वळसे पाटलांसारखा सिनियर माणूस घरी बसवला जातो, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे शिंदे गटाचे आमदार आहेत, मग दीपक केसरकर घरी बसले, रोज मीडियावर बोलायचे, पण शिक्षण मंत्री होते, कदाचित त्यांचा जो स्ट्राईक रेट आहे तो अत्यंत कमी नाही, 0 असावा. अब्दुल सत्तार घोटाळ्याचे आरोप आहेत आणि काही बोलण्यामध्ये, आणि तिकडं रावसाहेब दानवेंनी त्यांच्यावर ज्या ज्या पद्धतीचे आरोप केले, मला असं वाटतं भाजपने बरोबर सत्तारांना संभाजीनगरचा रस्ता दाखवला सिल्लोडचा, असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे दोन तर झाले, त्याच्या अगोदर मी दिलीप वळसे पाटलांचं त्या ठिकाणी उदाहरण घेतलं. संजय राठोड हे सगळ्या माध्यमांच्या यादीमध्ये मंत्रिपद मिळणारच नाही अशी यादी होती, त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्वाचं संजय राठोडांना परत संधी दिली. काय झालं असेल, कशी दिली असेल, हा त्यांच्या नेतृत्वाला विषय आहे. परंतु शिंदे गटाने सुद्धा त्यांच्या दोन लोकांना, खास करून जवळच्या लोकांना मंत्रिपद दिलं गेलेलं नाही, हे विसरता येणार नाही. मला तर ईडीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करायचे, तुम्ही आता आंघोळ करून बसा.
कारण ज्या ईडीच्या नोटिसा सरनाईक साहेबांच्या, प्रताप सरनाईक साहेबांच्या घरापर्यंत म्हणजे ठाकरे सत्तेमध्ये असताना गेल्या होत्या आणि प्रचंड त्या सगळ्या प्रकरणातून सरनाईक साहेब गेलेले असताना सरनाईक साहेबांनाच आता शिंदे साहेबांनी थेट मंत्री करून टाकलेलं आहे. ते बी थेट कॅबिनेट मंत्री करण्याची म्हणजे हिंमत शिंदे साहेबांनी केली. पण ईडीला आता कॅबिनेट मधून जर काही त्यांनी समजा काम केलं, आर्थिक विस्तार वाढवला तर ईडीला यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. म्हणजे अशी सगळी चर्चा करावी तेवढी कमी आहे. बऱ्याच लोक गुडघ्याला बाशिंग बांधून होते की होय मंत्रीपद मिळणार, त्यांना मंत्रीपद का मिळालं नाही, डावललं, याचं उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल. सगळ्यात महत्वाची निगेटिव्ह मधली दुसरी गोष्ट, जो माझा चौथा मुद्दा, इकडचे दोन झाले, इकडचा एक झाला, आता एक चौथा मुद्दा आहे जो महाराष्ट्राशी निगडीत आहे. मला प्रामाणिकपणे सांगा, महाराष्ट्रात मराठी माणसं मंत्री होण्याच्या लायक नाहीत का? या मंत्रिमंडळामध्ये मी 3-4 नावं लोढा असतील किंवा ते काय रावल असतील, अजून एक दोन नावं आहेत जी अमराठी आहेत. मला त्यांच्याविषयी अजिबात द्वेष मत्सर अजिबात नाही. मला एवढंच म्हणायचंय, आमच्या मराठी माणसांवर अन्याय करून तुम्ही लोढा किंवा इतर लोकांना जे हजारो कोटीचे मालक आहेत, जे कदाचित आर्थिक पक्षाशी म्हणजे नाळ मजबूत करणारे नेते आहेत, काहीच हरकत नाही, सगळ्या पद्धतीचे लोक अपेक्षित आहेत. जसं मगाशी सकाळी आजी दादांनी सांगितलं, आता सत्तेवर आहोत, आपल्याकडं मंत्रीपद 10 आहेत आणि मग आमच्याकडे मुंबईला सारखं हौशे नवशे गवशे सगळे येत आहेत, मला सगळं माहिती आहे. तसं सरकारमध्ये सुद्धा असणार, पण आमच्या मराठी माणसाला, मराठी नेत्यांना तिथं मंत्री म्हणून संधी मिळाली नाही. बिचारे फोनची वाट बघत होते, ज्यांचा फोन वाजला तेच तिकडं नागपूरच्या दिशेने गेले, ज्यांचा फोन वाजला नाही ते निवांत गेले. कदाचित उद्याच्या अधिवेशनाला सगळे हजेरी देतील, हजेरी लावतील. प्रश्न तिथंच आहे, प्रश्न तोच आहे की आमच्या मराठी माणसावर सरकारने अन्याय कसं काय केला. ज्या राज्याला मराठी भाषेचा अभिजात म्हणजे दर्जा मिळाला, त्याच महाराष्ट्रामध्ये मराठी नेत्यांना आमदार झाले परंतु मंत्री होण्यापासून वंचित राहावं लागलं. अमराठी लोकांना सत्तेत घेतलं, हे आता कशाचं गमक आहे, यश आहे, याचा सुद्धा विचार आणि याचा सुद्धा अभ्यास सत्ताधारी कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. विरोधी कार्यकर्त्यांनी त्याच्यावर पारायण लावले पाहिजेत की आपल्या नेत्याला किंवा आपल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना डावलून दुसऱ्याला संधी मिळते, याचा विचार महाराष्ट्रात होणं फार गरजेचं आहे. जसं तुम्ही सगळं इथं महाराष्ट्रामध्ये येता, सगळं काही खाता पिता, तर सरकारमध्ये सुद्धा मंत्री म्हणून बसताय. ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. मला हे गांभीर्यानं मांडणं गरजेचं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं, जाता जाता एक दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. खरंच हे आमदार आता मंत्री होणार आहेत आणि मंत्रिपदाची शपथ घेताना कुणी ईश्वराला साक्ष ठेवलं, कुणी संविधानाला साक्ष ठेवलं, कुणी धार्मिक गोष्टीच्या चर्चा केल्या, पण या सगळ्या लोकांनी संविधानाला प्रमाण मानून सार्वभौम त्या ठिकाणी सगळ्यांचा विचार करण्याची जी शपथ घेतली ती खरंच शपथ प्रामाणिकपणे सध्याचे मंत्री पाळतील का, याचं उत्तर मला तुमच्याकडून कमेंट बॉक्समध्ये पाहिजे आणि त्या कमेंटवर आपण चर्चा करूयात. कारण जर घेतलेल्या संविधानाची शपथच हे पाळणार नसतील तर राज्याचा विकास हा कुठं शोधायचा हा सुद्धा संशोधनाचा विषय. काहीही हो, पण जे काय आता मंत्री झालेत आणि जे पूर्वी मुख्यमंत्री झालेत आणि उपमुख्यमंत्री झालेत त्या सगळ्या ग्रेट नेत्यांना, महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुखांना, परिवारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. ज्यांना मंत्रिपद मिळालेले नाही, ज्यांचे फोन वाजलेले नाहीत किंवा ज्याने नेत्यांनी किंमत दिलेली नाही त्यांनी अजिबात नाराज होऊ नका. 2.5 वर्ष खा प्या, घरात आराम करा, मतदारसंघात फिरा, लोकांचा विश्वास जिंका. पुढच्या 2.5 वर्षामध्ये तुमचा विचार, तुमचा परफॉर्मन्स पाहून केला जाईल असं मला वाटतं. आणि हे सांगण्याची मला आपल्याला आपण संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी बोलतोय ते खरं आहे ना? खरं असेल तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, सबस्क्राईब व्हायला विसरू नका. आपलं हे लाडकं फेसबुक असेल, युट्यूब असेल, लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचावं एवढीच माफक अपेक्षा आहे. म्हणूनच शिंदे बोलत असतात. धन्यवाद.